पालघर जिल्ह्यातील प्रवाशांच्या दीर्घकालीन मागणीनुसार 22955 down व 22956 up Bandra terminus Bhuj Kutch express व 12489 up व 12490 डाऊन बिकानेर दादर एक्सप्रेस या दोन गाड्यांना पालघर रेल्वे स्थानकावर आजपासून थांबा देण्यात येत आहे. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरे यांनी वारंवार रेल्वे मंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार तसेच संसदेत प्रश्न उपस्थित करून लांब पल्ल्यांच्या गाड्यांना पालघर येथे थांब्याकरिता सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून या गाड्यांचा पालघर येथे थांबा सुरू होत आहे. 22955 डाऊन बांद्रा भुज कच्छ एक्सप्रेसला आज 17 मे शनिवारपासून पालघर स्थानकात सायंकाळी 7 वाजता व 22956 अप गाडीला पालघर स्थानकात सकाळी 9:34ला थांबा देण्यात येणार आहे. तर 12490 डाऊन दादर बिकानेर एक्सप्रेसला 18 मे पासून रविवारी दुपारी 4:14ला व 12489 अप गाडीला 21 मे पासून सकाळी 11:12ला पालघर स्थानकात थांबा देण्यात येणार आहे. यामध्ये बांद्रा भुज कच्छ एक्सप्रेसला पालघर रेल्वे स्थानकात रोज थांबा दिला जाणार असून दादर बिकानेर एक्सप्रेसला बुधवार व रविवार पालघर येथे थांबा दिला जाणार असल्याचे रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.